हसनाळ तालुका मुखेड येथे पूरग्रस्तांना साडी, ब्लँकेट, खिचडीचे अन्नदान करण्यात आले. अनंत विभूषित आद्य जगद्गुरू रामानंदाचार्य श्री नरेंद्राचार्यजी दक्षिणपीठ नाणीजधाम यांच्या कृपाआशीर्वादाने दक्षिण नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील सेवा समितीतर्फे राजुरा बुद्रुक येथून हसनाळ येथे जिल्हा निरीक्षक बालाजी कोठारे, जिल्हा अध्यक्ष श्याम नागलगावे, जिल्हा प्रमुख सचिव राम माचिनवार, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख पैलवार अण्णा, जिल्हा संजीवनी प्रमुख शकर नकाते, जिल्हा धर्मक्षेत्र प्रमुख महेश इंगळे, जिल्हा कर्नल दत्तात्रय बेंजलवार, नागनाथ शिंदे, तालुका अध्यक्ष मारुती इबितवार, तालुका महिला अध्यक्षा शांताबाई मैलापुरे, सत्संग अध्यक्ष मारुती मुद्देवाड, राजुरा सेवा केंद्र अध्यक्ष बालाजी चंदावाड, हेमंत पाटील, अध्यक्षा मंगलाताई झरे, मारुती जंगमवाड, माधव झरे, मारुती मामा पुठेवाड, माऊली भक्त पुरुष व महिला अन्नदान वाटपासाठी उपस्थित राहून सहकार्य केले. सिटी इंडिया न्यूजसाठी रिपोर्टर माधव जंगमवाड, राजूरकर. संपर्क क्रमांक एक्क्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी शून्य आठ सत्याहत्तर.
झालं सर. झालं.